सर्वत्र गोकुळाष्टमीचा उत्सव दिसून येतोय गेली चोवीस वर्षापासून हा गोकुळाष्टमी उत्सव पारंपारिक पद्धतीने साजरा करतो असं शिवसेनेचे आमदार मंगेश कुडाळकर यांनी सांगितलं मुंबईमधील सर्वच गोविंदा पथक यामध्ये सहभागी होतात काही गोविंदा पथक पाच थर सात थर तर काही जण आठ थर लावायचा प्रयत्न देखील करतात असं आमदार कुडाळकर यांनी सांगितलं यावर्षी सुद्धा बहुतेक गोविंदा पथक आठ थर लावण्याचा प्रयत्न करणार आहेत पहिला प्रथम आपल्या सर्वांनाच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा देईन आणि त्याचबरोबर उद्याचा दही उत्सव आहे गेली चोवीस वर्षे सातत्याने हा उत्सव एक परंपरा एक पारंपरिक उत्सव म्हणून आम्ही साजरा करत असतो आणि ह्याच्यामध्ये आम्ही सर्वच पथकांना म्हणजे आपल्या कुर्ला विधानसभेतील तर पथकं आहेत पण त्याचबरोबर मुंबईतील सर्व पदकं सुद्धा यामध्ये सहभागी होतात मोठ्या जल्लोषाबाई उत्साहामध्ये ते पाच तर सात तर काही जण आठ लावायचा सुद्धा प्रयत्न करतात आणि यावर्षी सुद्धा बहुतेक जण आठ प आठ लावण्याचा प्रयत्न सुद्धा करणार आहे पण ते सावधरित्याने असावं स्वतःची सुरक्षितता हा पहिल्या प्रथम आमच्या उत्सवाचा ध्येय आहे की प्रत्येकाची सेफ्टी ही महत्वाची आहे आणि त्याच्यामुळे सगळं सावधगिरीच्या सूचना देऊन आम्ही हा उत्सव साजरा करत असतो आणि त्याचप्रमाणे जवळजवळ माझ्याच विभागामध्ये जवळजवळ साठ ते सत्तर पथकं या विधानसभेमध्ये आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना सर्वांनाच आपण सूचना दिलेल्या आहेत की अत्यंत ह्या सर्व गोविंदांना आपण सुरक्षा रीतीने कशा दृष्टीने काय काय करता येईल त्या आपण त्यांना सूचना दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे जे महिला गोविंदा पथक आहे त्या महिला गोविंदा पथकांना सुद्धा विशेष निमंत्रण दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा कशा प्रकारे आता ज्या घटना दुर्दैवी घडत आहेत तर त्या दृष्टीने महिलांमध्ये जनजागृती सुद्धा व्हायला हवी आणि त्यासाठी जर का महिला पोलिटिशनला किंवा इतरत्र जात असतील त्या तर त्यासाठी ज्या तक्रारीसाठी त्या तक्रारीसाठी त्या तक्रारी जर घेत नसतील पोलिटिशियन तर त्यांनी माळ्याशी संपर्क साधावा शिवसेना शाखेशी संपर्क साधावा आणि त्याचबरोबर निवारण केंद्र सुद्धा पोलिटिशियनने तात्काळ हे महिलांचं तक्रार निवारण केंद्र हे तात्काळ उभारलं गेलं पाहिजे सूचना सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेतच आणि माझ्या योगामध्ये सुद्धा मी पोलिसांना सर्व सांगितलेलं आहे निवारण केंद्र करून ज्या महिलांना पहिली तक्रारी त्या महिलांचं लॉगेस ते निरसन झालं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं पोलिटिशियाचे सर्व अधिकारी सहकार्य करत आहेत आणि प्रत्येक शाखेमध्ये सुद्धा आम्ही सर्वांना शिवसैनिकांना सुद्धा सांगितलेलं आहे की आपण सर्वच जण या महिलांना संपूर्ण सहकार्य करायचं आहे जे जी काही अडचण असेल त्यांना कुठल्याही प्रकारची तर आपण तातडीने तशी आपण त्यांना मदत करू आणि त्याच पद्धतीने हा गोविंदा पथक सुद्धा या पथकांमध्ये सुद्धा या महिला गोविंदा पथक असतील तर त्यांना सुद्धा सुरक्षितता आम्ही देणार आहोत अधिकाधिक सक्षमतेने हा गोविंदा पथक चांगल्या रीतीने फिरला पाहिजे सगळीकडे त्यांनी उभारली पाहिजे या दृष्टीकोनातून सुद्धा त्यांना सुरक्षितता पोलिसांनी द्यावी अशी सुद्धा मी सूचना माननीय पोलिस आमच्या विभागातील ऍडिशनल कमिशनरने केलेली आहे